निवाडा तुमचा स्वराज्य बुलढाणा शहरात लागून जाणाऱ्या अजिंठा पर्वत रांगेत असलेल्या ज्ञानगंगा अभयारण्यात बारा मे रात्री बुद्ध पौर्णिमेला प्राणी गणका करण्यात आली यामध्ये अकरा बिबटे पंचवीस अस्वल सहा तडस यांच्यासह इतर प्राण्यांची नोंद करण्यात आल्याची माहिती बुलढाणा प्रकाश सावळे आणि लोखंडे यांनी दिली आहे बुलढाणा जिल्ह्यातील बोथा जंगलात मोठ्या प्रमाणात वन्य प्राण्यांचा अधिवास असल्या कारणाने शासनाने या जंगलाला एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये ज्ञानगंगा अभयारण्य म्हणून घोषित केले दरवर्षी बुद्ध पौर्णिमेच्या लख चंद्रप्रकाशात वन्यप्राण्यांची गणना केली जाते विभागीय वन अधिकारी अनिल निमजे एसीएफ चेतन राठोड यांच्या मार्गदर्शनात ज्ञानगंगा अभयारण्यातील बुलढाणा आणि खामगावी या दोन्ही रेंज मध्ये यावर्षी बारा मे रोजी जवळपास तीस मचनावरून प्राणी गणना करण्यात आली गत काही दिवसांपासून अवकाळी पाऊस होत असल्याने पर्यटकांसाठी तीस मचान ठेवण्यात आले होते एकेचाळीस पर्यटकांबरोबर वीस वनरक्षक नऊ वनपाल आणि वनमजूर यांनी ज्ञानगंगा अभयारण्यात पाणवठ्यावर प्राणी गणना केली या अभयारण्यामध्ये अस्वलांचे वास्तव्य मोठ्या प्रमाणात असल्याने हे अभयारण्य अस्वलांची भूमी म्हणून ओळखले जाते या प्राणी गणनेत अकरा बिबट पंचवीस अस्वल सहा तडस आणि आठ सायळ नऊ हरिज दोन चिंकारा सोळा भेडकी एकोणसत्तर नीलगाय एकशे ऐंशी रानडुक्कर एकशे पंधरा मोर लांडोर एक खवल्या मांजरासह एकूण पाचशे चोवीस प्राण्यांची नोंद करण्यात आली आहे नमस्कार मी प्रकाश सावळे अधिकारी वन वन्यजीव विभाग बुलढाणा दिनांक बारा मे दोन हजार पंचवीस रोजी ज्ञानगंगा अभयारण्यामध्ये पानवटा प्राणीगणना करण्यात आलेली एक ज्ञानगंगा अभयारण्यामध्ये एकोणतीस पानवट्यावर प्राणीगणना करण्यात आलेली यामध्ये एक्केचाळीस निसर्गप्रेमी यांनी सहभाग घेतला तसेच वीस वनरक्षक नऊ वनपाल आणि दोन हे का कामी सहभागी होते प्राणीगण्येमध्ये प्रामुख्याने आपल्याला हिस्र प्राण्यामध्ये बिबट अकरा अस्वल पंचवीस तळस सहा यासह पंधरा पंधरा प्रजातीचे एकूण पाचशे सत्तावीस प्राणी निदर्शनास आलेले आहेत तर या दोन हजार पंचवीसच्या प्राणीगण्य गणनेदरम्यान विलक्षण वन्य प्राण्यांच्या प्रजातीमध्ये किंवा संख्येमध्ये दिसून आलेले धन्यवाद आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भय स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा पाहता निर्भय स्वराज्य